पहलगाम Jammu Kashmir. अनेक जणांचं स्वप्न असतं आयुष्यात कधीतरी कुठेतरी एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जावं, तेथील निसर्गाचा मन भरून आनंद घ्यावा आणि त्यातल्या त्यात आपल्या भारताचं ताज समजलं जाणारं Jammu Kashmir श्रीनगर हे असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर माणूस आपलं भान विसरून जातं. इतकं विलक्षण सौंदर्य या जागेमध्ये भरलेलं आहे आणि याच जागेचा आज काही लोकांनी नरसंहार करून टाकलेला आहे. मित्रांनो, पहलगाममध्ये झालेला अटॅक यामागील नेमकं कारण काय आणि हा अटॅक का घडला असावा, तर याबद्दल मी तुम्हाला काही खुलासा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. प्रथमतः आपल्या भारतातून जे काही नागरिक पहलगाम या ठिकाणी निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी प्रत्येक जणाला आपल्या घरातील एक प्रिय व्यक्ती गमवावा लागला. आपल्यासाठी सत्तावीस जणांना गोळी मारली, अठ्ठावीस जणांना गोळी मारली, हा एक फक्त आकडा आहे मित्रांनो. पण ज्यांनी खरोखरच आपल्या घरातला एक माणूस गमावला त्यांना त्या गोष्टीचं खरं दुःख माहीत आहे मित्रांनो. तर गेल्या काही दिवसांपूर्वीच नुकतीच अशाच प्रकारे स्वप्न रंगून Jammu Kashmir या ठिकाणी टूरसाठी आम्ही सुद्धा, आमची फॅमिलीसुद्धा नुकतीच जाऊन आली होती आणि त्यामध्ये तिथल्या वातावरणावरती, तिथल्या नेचरवरती किंवा लोकांच्या विचारसरणीवरती एक व्हिडिओ बनवायचाच होता, पण काही कारणास्तव किंवा वेळेच्या अडचणीमुळे तो बनला नाही. तर मित्रांनो, हा जो अटॅक आहे त्या ठिकाणी आम्ही एक सात ते आठ दिवस राहिलेलो आहोत. तिथल्या लोकल लोक लोकांशी बोलणी झालेली आहे, तिथल्या लोकल लोकांचे मतं आम्ही जाणून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, Jammu Kashmir हे एक असं ठिकाण आहे जे आपल्या भारताचा ताज समजलं जातं आणि त्याच ठिकाणी आज हा भयानक असा हल्ला झालेला आहे. त्या ठिकाणी कोणत्या तरी मातेच्या समोर आपल्या मुलाचा मृत्यू झालेला आहे, कुठल्या तरी नवविवाहित वधूच्या समोर आपल्या पतीचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे इतकी दुःखाची करुण अशी ही कहाणी आहे मित्रांनो. आणि हे जे टेररिस्ट आहेत यांना आज आपण मारून मारतालही आपली जी सुरक्षा व्यवस्था आहे आज त्यांना नष्टही करेल त्याबद्दल काहीच शंका नाहीये. पण जी फॅक्टरी आहे जिथून हे असे दरिंदे पैदा होत आहेत, जोपर्यंत ती फॅक्टरी नष्ट होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे हे हल्ले थांबणार नाहीत मित्रांनो. तर मला सांगायचा मुद्दा हा आहे की तिथे जेव्हा मी तिथल्या लोकांशी भेटले, मिळाले, तेव्हा त्या ठिकाणचे लोक त्यांनी सांगितलं की दहा ते पंधरा वर्षापूर्वी इथले जे लोक आहेत जम्मू काश्मीरमधले, हे लोक आम्ही जीव मुठीमध्ये घेऊन जगायचो. म्हणजे कधी कुठला अटॅक होईल आणि कधी आम्हाला प्राणाला मुकावे लागेल याची काही खबरदारी आम्हाला घेता येत नव्हती. त्याचं कारण असं होतं की जे काही टेररिस्ट आहेत, ज्यांचा धर्म मुस्लिम आहे, परंतु त्यांच्या रक्तात इस्म इस्लाम नाही आहे, त्यांच्या रक्तामध्ये इस्लाम नाही आहे, त्यांच्या रक्तामध्ये मिलावट आहे. कारण कुठलाच धर्म ही गोष्ट शिकवत नाही की मुक्या जीवांची हत्या करा, त्यांना मारा. आणि तिथले जे लोकल लोक आहेत त्यांचंसुद्धा हेच म्हणणं आहे की धर्म इस्लाम असो किंवा हिंदू असो, आमचं एवढंच म्हणणं आहे की सर्वांनी शांततेत सुखाने जगावे. आणि काही दिवसांपूर्वीची परिस्थिती, काही वर्षांपूर्वीची परिस्थिती अशी होती की टेररिस्ट बाहेरून कुठून तरी यायचे, तिथल्या जनतेला दमदाटी करून त्यांच्या घुसा घरामध्ये घुसायचे, घरामध्ये शह घ्यायचे, राहायचे, खायचे आणि नंतर अशा प्रकारचे हे दहशतवादी हल्ले घडवून आणायचे. आणि परिणामी मग जी काही आपली सुरक्षा व्यवस्था आहे ही सुरक्षा व्यवस्था टार्गेट म्हणून तिथल्या जनतेला करायची पहा. पण आता हा अटॅक होण्याच्या पूर्वी दहा ते पंधरा वर्षामध्ये ही परिस्थिती पूर्णतः बदललेली होती मित्रांनो. कारण तिथल्या इस्लाम नागरिकांमध्ये, मुस्लिम नागरिकांमध्ये आपल्या भारतीय सुरक्षा व्यवस्थेविषयी एक ट्रस्ट निर्माण झाला होता आणि कुठेतरी त्यांना सुरक्षिततेची भावना त्या ठिकाणी वाटू लागली होती. ठामपणे तिथली जनता दहशतवादाच्या विरोधात उभा राहिलेली होती, कुठल्याही दहशतवादाला त्या ठिकाणी शह देत नव्हती पहा. कारण ती लोक येणाऱ्या टुरिस्टच्या जीवावरती जगत होते. त्यांची रोजची जी दैनंदिन दिनचर्या आहे ती टुरिस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्या गरजा भागत होत्या आणि मग तिथला तिथल्या लोकांना कुठल्याही प्रकारची लालसा राहिली नव्हती. म्हणून या लोकांनी दहशतवाद्यांना शह देणं अक्षरशः बंद केलं होतं पहा. तसंच आपली जी सुरक्षा व्यवस्था आहे ती सुद्धा सुरक्षा व्यवस्था त्या लोकांना चांगल्या प्रकारे ट्रीट करून चांगलं जीवन जगण्यासाठी प्रेरणा देत होती. कारण Jammu Kashmir हे जर ठिकाण तुम्ही जाऊन प्रत्यक्षात पाहिलं मित्रांनो, तर त्या ठिकाणी रोजची स्वतःची दिनचर्या किंवा आर्थिक व्यवस्था स्वतःची करणं खूप कठीण आहे. कारण शेती त्या ठिकाणी फार थोड्याफार प्रमाणात पिकते. कारण बारा महिन्यांपैकी नऊ महिने ती जमीन सात ते आठ महिने बर्फाखाली आच्छादलेली असते आणि तिथल्या लोकांना दुसरा कुठलाही आर्थिक सोर्स उपलब्ध नाही. एवढंच काय तर जम्मूपासून श्रीनगरपर्यंत जाण्यासाठी आत्तापर्यंत कुठलाही रोड नव्हता, फक्त एक पायवाट होती. त्या पायवाटेवरून अनेक गाड्या घसरायच्या, काही दरीत जायच्या आणि काही जणांचा तिथेच मृत्यू व्हायचा. तर आज ही परिस्थिती बदललेली होती. बऱ्यापैकी श्रीनगर डेव्हलप झालं होतं, तिथे रस्ते चांगल्या प्रकारचे झाले होते, तिथल्या लोकांना स्वतः स्वाभिमानाने जगता येत होतं, टुरिस्टच्या जीवावरती रो स्वतःची रोजी रोजी रोजीरोटी कमवत होते आणि दहशतवाद्यांना अजिबात थारा देत नव्हते. थोडक्यात सांगायचं झालं तर खरंच ते इंडियन नागरिक त्या ठिकाणी झालेले होते. मग ही गोष्ट कुठेतरी या दहशतवाद्यांना, ज्यांच्या रक्तामध्ये मुस्लिम नाही आहेत, अशा या दरिंद काय जे म्हणता येईल त्यापेक्षाही नीच लोकांना ही गोष्ट जी आहे ती पटत नव्हती. या लोकांनी पूर्वीप्रमाणेच आम्हाला सह दिला पाहिजे, आम्ही जम्मू काश्मीरवरती असेच अटॅक करत राहिले पाहिजेत आणि भारतामध्ये नांदणारी ही शांतता सदा न कदा डिस्टर्ब झाली पाहिजे, असा या लोकांचा उद्देश होता. म्हणून मित्रांनो, त्यांनी टार्गेट आर्मी केली नाही, त्यांनी टार्गेट तिथली मुस्लिम जनतासुद्धा केली नाही, तर जी मुस्लिम जनता ज्या टुरिस्ट लोकांच्या जीवावर जगत आहे त्या टुरिस्ट लोकांचं येणं त्या ठिकाणचं बंद झालं पाहिजे, हे लोक उपाशी मेले पाहिजेत आणि ह्यांना पर्याय न उरून यांनी दहशतवाद्यांना थारा दिला पाहिजे, अशा प्रकारची ह्या लोकांची मानसिकता त्यामागची आहे. म्हणून यावेळी मित्रांनो डायरेक्ट त्यांनी धर्म विचारला आणि धर्म विचारून जे टुरिस्ट येणारे लोक आहेत त्यांच्यावरती हल्ला केला, जेणेकरून इथून पुढे जम्मू काश्मीरचं सौंदर्य पाहण्यासाठी जाणाऱ्या टुरिस्ट लोकांनी विचार करावा आणि स्वतःच्या प्राणांच्या भीतीने त्या ठिकाणी जाऊच नये. तर मित्रांनो, नुकत्याच काही दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी, जिथे की आपण ज्याला मिनी स्वित्झर्लंड असं म्हणतो, त्या ठिकाणी आमचा दोन दिवसांचा मुक्काम होता. तर इतकं विलोभनीय, इतकं विलक्षण सौंदर्य आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तसंच तिथे राहणाऱ्या लोकल लोकांशी आमची चर्चा झाली. आतापर्यंत माझा सुद्धा वैयक्तिक तोच गैरसमज होता की कुणीतरी यांच्यापैकी, आणि मित्रांनो खरंच अजूनही जे कोणी त्या ठिकाणी दहशतवाद्यांना शह देत आहेत, दहशतवाद्यांना थारा देत आहेत, खरंच त्यांना जिवंत सोडता कामा नाही. त्यांच्या एका शरीराचे एकशे सतरा तुकडे झाले पाहिजेत मित्रांनो. पण त्याहीपेक्षा जेव्हा हे दहशत ही न्यूज सकाळी कळाली आणि मन अगदी सुन्न झालं. पहा, प्रत्येक कुटुंब आपल्यासारखाच विचार करून कुठेतरी आनंद साजरा करण्यासाठी अशा निसर्गरम्य ठिकाणी जातं आणि त्या ठिकाणी मग त्यांच्या आनंदाचं रूपांतर अशा प्रकारच्या शोकांतिकेत व्हावं ही आपल्यासाठी फार दुःखाची गोष्ट आहे. पहा, तर मित्रांनो, Jammu Kashmir या ठिकाणी झालेल्या घटनेचा आपल्या सर्व भारतीयांनी निषेध तर करायचाच आहे, पण हे जे दहशतवादी आहेत, हे जे टेररिस्ट आहेत, हे नेमके बनतात कसे? यांचं काळीज असं बनवलं, कोणत्या मशीनमधून यांचं काळीज बनवलं जातं की हे लोक एका आईच्या समोर, बायकोच्या समोर त्यांच्या घरातील कर्त्या पुरुषाला उडवतात आणि त्याला उडवून यांचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त करतात. पहा, अशा या दुःखाच्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्व भारतीयांना एकजूट होऊन आपल्यातील एकोपा कायम ठेवायचा आहे. पहा, तेथील स्थानिक नागरिकांनी सुद्धा या हल्ल्याचा निषेध केला आणि प्रत्येक जण दहशतवादी नसतो हे सिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येक भारतीयाला या घटनेचा निषेध तर करायचाच आहे, पण सोबत आपल्या भारतीयांचे ऐक्य टिकवून ठेवायचे आहे आणि या दहशतवादाशी लढा द्यायचा आहे. सर्वांना पुन्हा एकदा जय भारत, जय हिंद.